माझं नाव सुनील नारायण कंद आणि मी युनियनचा श्रमिक जनता संघ या आमच्या संघटनेचा सेक्रेटरी पण आहे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये कंत्राटी तत्वावरती वाहनचालक म्हणून पण काम करतो. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंधरापासून जी आर निघाला आहे. मार्च दोन हजार पंधरा ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीतील आमची सुधारित किमान वेतनाची थकीत रक्कम कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासनाकडे प्रलंबित आहे मिळणं आणि या कालावधीमध्ये आम्ही महापालिकेतर्फेच काम करत होतो. आमची कायम कवण्याची केस चालू होती कोर्टामध्ये, त्या त्या अनुषंगाने आम्ही इथेच काम करत होतो. आणि सव्वीस ऑगस्टला आम्ही इथे धरणे धरून आंदोलन करणार होतो, पण पंचवीस ऑगस्टला माननीय अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाडांनी मिटिंग घेऊन आम्हाला सांगितलं होतं पंधरा सप्टेंबरपर्यंत आम्ही अंतिम निर्णय घेऊ, पण आज पंधरा दिवस होऊन सुद्धा त्यांनी काही प्रतिसाद न दिल्यामुळे आज आम्ही इथे एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करत आहोत.
देणी थकीत आहे आणि रक्कम किती आहे?
एकशे सहा कामगारांची जवळजवळ साडेसात कोटीच्या आसपासची रक्कम आहे. प्रत्येक कामगाराला सात ते आठ लाख रुपये किंमत रक्कम त्यांची पेंडिंग आहे. दुसरी गोष्ट, काही कामगार मयत झालेले आहेत आणि एका कामगारांची अशी वाईट वाईट परिस्थिती आहे का त्याचे खाण्याचे सुद्धा वांदे झाले.